राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज पुन्हा कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. बाजार समिती खेड चाकण आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 900 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2350 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर मित्रांनो 2800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक 801 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर मित्रांनो 3000 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 11,154 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2100 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल 3200 रुपये क्विंटल आज पुण्यामध्ये कांद्याला भाव मिळाला. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.